नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बापानेच केला मुलीवर बलात्कार. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे घडली घटना. न्यायालयाने आरोपी बापाला दिली 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर बापच अत्याचार करत असल्याची घटना तिच्या आईच्या नजरेसमोर आल्याने हा प्रकार उघड झाला होता. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की, अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे स्वतःच्याच अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या पित्यास 10 वर्ष सक्त मजुरी आणि 20,000 रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश सुरेंद्र वडगावकर यांनी ही शिक्षा सुनावली आहे. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे नराधम पित्याने राहत्या घरी अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला होता. ही घटना पीडित मुलीच्या आईने पाहिली आणि अहमदपूर पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला होता. घटनेचा तपास करून तपासणी अधिकारी निकेतन कदम यांनी न्यायालयात आरोपपत्र दाखल केले होते. या प्रकरणात सरकारी पक्षातर्फे 6 जणांची साक्ष नोंदवली गेली. यामध्ये पीडित मुलगी, पीडितेची आई, वैद्यकीय अधिकारी, तपासणी अधिकारी निकेतन कदम यांच्या साक्ष महत्त्वाच्या ठरल्या. विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश सुरेंद्र वडगावकर यांनी प्रकरणाच्या सुनावणीअंती आरोपीस बाललैंगिक अत्याचार संरक्षण कायद्याचे कलम 6, कलम 18 खाली 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. तसेच 20,000 रुपये दंड आकारण्यात आला आहे. दंड न भरल्यास पुन्हा 1 वर्षाचा साधा कारावास भोगावा लागणार आहे. दंडाची रक्कम पीडितेला द्यावी असा आदेश न्यायालयाने दिला आहे. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट महेश पाटील यांनी काम पाहिले. त्यांना जिल्हा सहकारी वकील संतोष देशपांडे यांनी मार्गदर्शन केले होते.